गंगापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच दीपोत्सव आणि कौटुंबिक स्नेह मेळावा 2025 संपन्न झाला. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकारांची उपस्थिती आणि दिवाळीच्या प्रकाशात उजळला गंगापूरचा सोहळा संपन्न. हा सोहळा भूमिपुत्र संतोष पाटील कराळे आणि सीमा कराळे यांच्या वतीनं तसेच गंगापूर विकास प्रतिष्ठानच्या सौजन्यानं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गंगापूर शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रकाश, आनंद आणि एकतेचा अनोखा सोहळा अनुभवायला मिळाला. गंगापूर शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर इतिहासात पहिल्यांदाच भव्य दीपोत्सव व कौटुंबिक स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन वेरूळचे महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते दीपपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन राज्याचे शासकीय धोरण सल्लागार व राजकीय रणनीतिकार गंगापूरचे भूमिपुत्र संतोष पाटील कराळे व सीमा कराळे यांच्या वतीनं तसेच गंगापूर विकास प्रतिष्ठानच्या सौजन्याने करण्यात आले. या दीपोत्सवात मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अभिनेत्री निशिगंधा वाड, हर्षदा खानविलकर तसेच अभिनेते अशोक समर्थ, अशोक शिंदे, कुशल बद्रिके, प्रिया बेर्डे, हेमांगी कवी, तन्वी किशोर, अक्षता सावंत यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाला चार चांद लावले. या कार्यक्रमाला विशेष प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री आणि जालना जिल्ह्याचे आमदार अर्जुन खोतकर, पत्नी सीमा खोतकर व त्यांच्या परिवारासह उपस्थित होते. यावेळी माजी आमदार कैलास पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डोणगावकर, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, मोहसिन चौस, संदीप दारुंटे, उद्योजक संतोष अंबिलवादे, संदेश गंगबाल यांच्यासह अनेक मान्यवर दिसत होते. कार्यक्रमादरम्यान प्रकाश, संगीत, नृत्य आणि स्नेहसंमेलनाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. कलाकारांसोबत सेल्फी घेण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. गंगापूर शहरात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर कलाकारांची उपस्थिती झाल्यानं संपूर्ण संभाजीनगर व जालना जिल्ह्यात या दीपोत्सवाची जोरदार चर्चा आहे. दिवाळी हा आनंद, प्रकाश आणि एकतेचा सण आहे आणि संतोष कराळे दाम्पत्यांनी या सणाला सामाजिक आणि कौटुंबिक एकतेचा रंग देत गंगापूरच्या इतिहासात एक अनोखा उपक्रम साकारला.